बघा, पहिल्या एक्झाम्पलमध्ये काय दिलं, एक थोडीशी नवीन प्रकारचे एक्झाम्पल आहे. हां, पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे वीस रुपये व तेवीस रुपये आहे, तर व्याजाचा दसादशे दर किती? पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज दिले, पहिल्या वर्षाचं किती? वीस रुपये, आणि दुसऱ्या वर्षाचं चक्रवाढ व्याज दिले किती? तेवीस रुपये, आणि व्याजाचा दर विचारला. काय करायचं आता याची ट्रिक सांगतो तुम्हाला. वीस रुपये आणि तेवीस रुपये ह्यात कितीचा फरक आहे? तीन रुपयाचा फरक आहे, बरोबर. हा जे हे जे तीन रुपये व्याज आलेलं असतं ना, हे पहिल्या वर्षीच्या व्याजाला व्याज लागलेलं असतं. पहिल्या वर्षीचं व्याज न भरल्यामुळं चक्रवाढ व्याज कसं असतं, पहिल्या वर्षीचं तुम्ही एखाद्या वर्षाचं जर व्याज नाही भरलं तर पुढच्या वर्षी त्या व्याजाला व्याज लागतं. मग हे वीस रुपये पहिल्या वर्षीचं व्याज न भरल्यामुळं त्याला तीन रुपये हे काय आलंय, एक्स्ट्रा व्याज आलेलं आहे, बरोबर. मग किती रुपयाला व्याज आलं? तीन रुपये. वीस रुपयाला तीन रुपये, तर शंभराला किती म्हणायचं? एक्स, कारण दर जे असतो ते कशाला असतो? शंभराला असतो, बरोबर ना. व्याजाचा दर दर साल दर शेकडा, प्रत्येक वर्षाला प्रत्येक शंभराला, शंभराला प्रमाण काढणार. हां, वीसा पाचा शंभर, तर तीनला पण पाच न गुणा किती आला? पंधरा. पंधरा टक्के काय व्याजाचा दर. पर्याय क्रमांक दोन. समजलं? आता ह्याच्यामध्ये कन्सेप्ट काय आहे बघा, मी तुम्हाला कन्सेप्ट समजावून सांगतो. ही प्रश्न बाजूला राहू द्या. समजा एक हजार रुपये मुद्दल आहे, एक हजार रुपये काय मुद्दल आहे. मी एका बँकेतून काय केलं, एक हजार रुपयाचं कर्ज काढलं. व्याजाचा दर कसा दिलाय त्यांनी? दहा टक्के म्हणून सांगितलं. दर साल दर शेकडा व्याजाचा दर किती आहे? दहा टक्के. आता ह्या हजाराला पहिल्या वर्षी मला दहा टक्क्यानुसार व्याज लागणार. मग एक हजारचे दहा टक्के म्हणजे दहा छेद शंभर, शून्याला शून्य गेला, ह्या शून्याला शून्य गेला, किती आलं मला व्याज? एका वर्षाचं व्याज किती आलं? शंभर रुपये. पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज दोन्ही काय असतात? सारखंच असतं. चक्रवाढ व्याज कुठून वाढायला चालू होतं? पहिल्या वर्षी व्याज किती आलं मला? शंभर रुपये. हे काय चक्रवाढ व्याज आहे. सरळ व्याज सुद्धा किती असतं? शंभरच रुपये. पहिल्या वर्षीचं एका वर्षानंतरचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज नेहमी काय असतं? सारखं असतं. मग एक हजार रुपये मुद्दल आहे, एक हजार रुपये काय मुद्दल आहे आणि शंभर रुपये व्याज आहे. असं मिळून मी किती भरायला पाहिजेत? अकराशे रुपये रास भरायला पाहिजे. पण अकराशे रुपये मी भरलंच नाही, मुद्दल बी भरलं नाही आणि व्याज पण भरलं नाही. तर पुढच्या वर्षी मला हे जे दहा टक्के व्याज आहे ना ते कशावरती लागणार आहे? अकराशे रुपयावरती लागणार आहे. म्हणजे पहिल्या वर्षीची जी रास आहे, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी कर्ज काढल्यापासून एक वर्ष जिथं पूर्ण होते, एका वर्षानंतरची जी रास आहे अकराशे रुपये, ती त्याच्यावरून पुढच्या वर्षी काय म्हणून कन्सिडर केली जाणार? मुद्दल म्हणून कन्सिडर केली जाणार. म्हणजे अकराशे रुपयावरती दहा टक्क्यानुसार व्याज लागणार. मग अकराशे रुपयाचे दहा टक्के करा. इथं बघा करू तुम्ही, अकराशेचे चे म्हणजे गुणिले दहा टक्के म्हणजे दहा छेद शंभर, शून्याला शून्य कट झाला, ह्या शून्याला शून्य कट झाला, किती आलं? एकशे दहा रुपये व्याज आलं. दोन वर्षानंतर व्याज किती आलं? एकशे दहा आणि मुद्दल किती आहे? अकराशे. असं मिळून मी किती भरायचे? बाराशे दहा रुपये भरायचे. आता बघा पहिल्या वर्षीचं व्याज किती होतं? शंभर रुपये. दुसऱ्या वर्षीचं व्याज किती आहे? एकशे दहा रुपये. हे जे दोन वर्षात व्याजामध्ये फरक पडला, कितीचा फरक पडला? दहा रुपयाचा. हा जो दहा रुपये फरक पडला ना तो कशामुळे पडलाय? पहिल्या वर्षीचं शंभर रुपये मी व्याज भरलं नाही. शंभराच्या दहा टक्के किती हो? शंभराच्या दहा टक्के म्हणजे किती? शंभराला दहा म्हणजेच किती? दहा टक्के. व्याजाचा दर किती आहे? दहा टक्के. शंभर रुपये व्याज भरलं नाही म्हणून शंभराला दहा रुपये वाढले माझे. पुढच्या वर्षी व्याज मला किती आलं? कळलं का नाही? शंभराला किती रुपये व्याज आहे? दहा रुपये व्याज आहे. पहिल्या वर्षीचं व्याज किती आहे? शंभर रुपये. हे शंभर रुपये मी भरले नाहीत म्हणून शंभराला दहा रुपये व्याज दुसऱ्या वर्षी काय आलं? जास्त आलं. दुसऱ्या वर्षानंतर व्याज किती आलं? एकशे दहा. म्हणजे हे वरचे दहा रुपये जे आहेत ना, एकशे दहा मधले वरचे दहा रुपये हे कशाला व्याज आले? पहिल्या वर्षाच्या शंभर रुपये व्याज न भरल्यामुळं ते दहा रुपये व्याज जे आहे ते ह्या शंभराला लागले. कळलं का नाही? तसंच आहे इथं पण. पहिल्या वर्षीचं व्याज किती आहे? दुसऱ्या वर्षीचं व्याज किती आहे? पहिल्या वर्षी वीस रुपये न भरल्यामुळे हे तीन रुपये जास्त व्याज आले. म्हणजे हे तीन रुपये जे जास्त व्याज आले ते कशावरती आले? वीस रुपयावरती आले. वीस रुपयाला तीन रुपये व्याज येते, तर तुम्हाला काय करायचं आहे? व्याजाचा दर शंभराला किती? बरोबर, वीसला वीस रुपयाला व्याज किती आलं? तीन रुपये. तर शंभराला किती मानायचं? एक्स मानायचं. वीसला पाच न गुणल्यानंतर शंभर येतं, तीनला पाच न गुणा, तीन पाचे पंधरा टक्के. व्याजाचा दर किती झाला? पंधरा टक्के. इथं पण तसंच आहे. हे जे दहा रुपये व्याज दुसऱ्या वर्षानंतर एक्स्ट्रा आले, हे कशावरती आले? शंभर रुपयावरती आले. शंभराला दहा रुपये व्याज आले, म्हणजेच इथं व्याजाचा दर किती आहे? दहा टक्के. व्याजाचा दर किती आहे इथं? दहा टक्केच आहे ना. लक्षात येते का नाही? इथं ऑलरेडी शंभराला काय दहा रुपये व्याज आले आणि व्याजाचा दर किती आहे? दहाच टक्के. वीस रुपयाला किती आले? ह्याच्यामध्ये काय वीस रुपयाला किती आलं? तीन रुपये व्याज आलं. आपल्याला कशाला काढायचं? शंभराला काढायचं. वीस रुपयाला तीन रुपये तर शंभराला किती? एक्स. वीसला पाच न गुणल्यावर शंभर येतं, तर तीनला पाच न गुणलं किती आलं? पंधरा टक्के. पर्याय क्रमांक दोन.
समजलं? परफेक्ट समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे एक हजार रुपये एक हजार पन्नास रुपये आहे, तर व्याजाचा दसादशे दर किती? एक रक्कम आहे, किती आहे माहीत नाही, त्याचं दोन वर्षाचं सरळ व्याज दिलं. सरळ व्याज किती वर्षाचं? दोन वर्षाचं. किती रुपये दिले? एक हजार रुपये दिले. त्यानंतर दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज पण दिले. दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज किती दिले? एक हजार पन्नास. तर व्याजाचा दसादशे दर किती विचार, बरोबर. आता मला सांगा, सरळ व्याज दोन वर्षाचं किती आहे? एक हजार रुपये, बरोबर. सरळ व्याजाचं वैशिष्ट्य काय? सरळ व्याज ही दरवर्षी काय असतं? दरवर्षी व्याज सेमच असतं. मग दोन वर्षाचं व्याज हजार रुपये, एका वर्षाचं व्याज, पहिल्या वर्षाचं व्याज किती? सरळ व्याज, सरळ व्याज पहिल्या वर्षीचं किती? पाचशे रुपये. आणि दुसऱ्या पण वर्षी किती? पाचशे रुपये. मग मला सांगा, पहिल्या वर्षीचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज काय असतं? सारखं असतं. पहिल्या वर्षीचं एका रकमेवरचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज काय असतं? सारखं असतं. मग पहिल्या वर्षीचं सरळ व्याज किती आलं? पाचशे रुपये. तर चक्रवाढ व्याज पण पहिल्या वर्षीचं किती येणार? पाचशेच रुपये येणार. आलं लक्षात? आता मला सांगा, पहिल्या वर्षीचं चक्रवाढ व्याज पण पाचशे, ह्यातनं पाचशे रुपये बाजूला काढा. एक हजार पन्नास मधून पाचशे रुपये बाजूला काढले, एक हजार पन्नास मधून पाचशे रुपये बाजूला काढले, एक हजार मधून पाचशे गेले, पाचशे आणि वरचे पन्नास किती राहिले? पाचशे पन्नास. मग दुसऱ्या वर्षीचं चक्रवाढ व्याज किती आहे? पाचशे पन्नास रुपये. मग पहिल्या वर्षीचं चक्रवाढ व्याज किती आहे? पाचशे. दुसऱ्या वर्षीचं चक्रवाढ व्याज किती आहे? पाचशे पन्नास रुपये. तर ह्या पाचशे रुपये पहिल्या वर्षीचं चक्रवाढ व्याज न भरल्यामुळं हे पन्नास रुपये व्याज काय आले? एक्स्ट्रा आले. मग हे जे वरचं पन्नास रुपये जे एक्स्ट्रा व्याज आहे ते कशाला लागले? पाचशे रुपयाला लागले. कळलं का नाही? हे पन्नास रुपये जे वरचं एक्स्ट्रा व्याज आले ना, हे कशावरती आले? या पाचशे रुपयाचं पहिल्या वर्षीचं जे पाचशे रुपये व्याज आहे ना, ते न भरल्यामुळे हे त्या पाचशे रुपयाला पन्नास रुपये व्याज आले. मग व्याजाचा दर काढायचं. पहिल्या वर्षीचं व्याज पाचशे होतं, ते न भरल्यामुळे ह्याच्यावरती पन्नास रुपये व्याज एक्स्ट्रा आलं. किती? दुसऱ्या वर्षी पाचशेला पन्नास तर शंभरला किती? एक्स. पाचशेला पाच न भागल्यानंतर शंभर येते, पन्नासला पण पाच न भागा, किती आलं? पन्नासला पाच न भागल्यावर किती आलं? व्याजाचा दर किती झाला? दहा टक्के. पर्याय क्रमांक तीन. समजलंय का? कन्फर्म समजलंय का? जायचं पुढं. चला, तिसऱ्या प्रश्नात बघा काय दिलंय. एक रक्कम चक्रवाढ व्याजाने पाच वर्षात दामदुप्पट होते, तर तीच रक्कम किती वर्षात आठ पट होईल? लक्ष द्या, पाच वर्षानंतर एक रक्कम आहे, इकडे लक्ष द्या. काय एक रक्कम आहे, थोड्या वेळासाठी शंभर रुपये माना. पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर किती झाले? दाम दुप्पट झालं, म्हणजे किती झाले? दोनशे रुपये झाले, बरोबर. आता हे जे दोनशे रुपये आहेत ना, हे अजून पाच वर्षानंतर काय होतील? दाम दुप्पट होतील, म्हणजे किती झाले? चारशे रुपये झाले. आणि हे जे चारशे आहेत ना, चारशे रुपये, हे अजून पाच वर्षानंतर काय होतील? दाम दुप्पट होईल, म्हणजे किती होतील? शंभर रुपये रक्कम किती पट झाली? आठ पट झाली का? किती वर्षानंतर? पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा वर्षानंतर. पर्याय क्रमांक एक. असं सोडवलं तरी चालतंय. आणखीन एक पद्धत आहे, लक्षात घ्या. एक रक्कम आहे, चक्रवाढ व्याजाने पाच वर्षात काय होते? दाम दुप्पट होते, बरोबर. पाच वर्षानंतर किती झाली? दुप्पट झाली, दोन पट झाली, बरोबर. आता ही रक्कम काय करायची? चार पट करायची. अगोदर काय करायची? चार पट. चार पट करायची म्हणल्यावर दोन पटीचा काय करावं लागतं? वर्ग करावा लागतं. दोन पटीचा वर्ग केला तर किती झाली? चार पट झाली, बरोबर. जो घातांक आहे ना त्या घातांकाने इकडे गुणायचं, पाच गुणिले जो घातांक आहे त्यानं कशाला गुणायचं? पाचला गुणायचं. पाच दोन्ही किती वर्ष झाली? दहा वर्ष झाली. पाच वर्षात जर एक रक्कम दुप्पट होत असेल तर दहा वर्षात किती पट होती? चार पट. आपल्याला किती पट करायचे? आठ पट करायचे, म्हणजे दोन पटीचा काय करावं लागतं? घन करावं लागतं. दोनचा घन केल्यानंतर किती येत आहे? आठ येत आहे का नाही? मग दोनचा जो घन केलाय, जो घातांक आहे त्या घातांकानं पाचला काय करायचं? गुणायचं. हां, किती वर्षात दोन पट झाली? पाच वर्षात दोन पट झाली. दोनचा घन म्हणजे काय? आठ आहे. तर त्या घननं पाचला गुणा, पाच गुणिले तीन किती वर्ष लागली? पंधरा वर्ष लागली. असं जरी सोडवलं तरी चालतं. समजलं? दोन्हीपैकी जी पद्धत सोपी वाटते त्यांना सोडवा तुम्ही. लक्षात येत आहे? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नामध्ये काय दिलंय बघा. एका गावची लोकसंख्या चोवीस हजार आहे, ती दरवर्षी पाच टक्क्यांनी वाढते, तर तीन वर्षानंतर ती किती होईल? आता एक लक्षात घ्या, लोकसंख्या आहे दरवर्षी पाच टक्क्यांनी वाढते, तीन वर्षानंतर ती किती होईल? हे असं जर विचारलं तर सरळ कशा सूत्र वापरायचं? चक्रवाढ व्याजाचं सूत्र वापरायचं, कारण लोकसंख्या ही चक्रवाढ व्याजाने वाढते असं कन्सिडर केलं जातं. हां, मग चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय? अमाऊंट रास बरोबर प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल गुणिले एक अधिक रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजेच व्याजाचा दर भागिले शंभर कंसाचा एनवा घातांक म्हणजेच काय? कालावधी.
सुरुवातीला किती आहे? चोवीस हजार. मग चोवीस हजार कुठे येईल? मुदलाच्या ठिकाणी येईल. गुणिले एक अधिक दर किती आहे? पाच टक्के. मग पाच छेद शंभर. आणि किती वर्षानंतर विचारलं? तीन वर्षानंतर. तर कालावधी किती आला? तीन वर्षाच, बरोबर. चोवीस हजारला चोवीस हजार तसंच राहू द्या, गुणिले ह्या एकला कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे? एक आहे. इथं शंभर आहे, तर इथं शंभर आणण्यासाठी खाली कितीने गुणावं लागतंय? शंभरनं. छेदात शंभरनं गुणताय तर अंशात पण कशानं गुणावं लागतंय? शंभरनं, बरोबर. मग खाली छेद शंभर झाला, वरती अंश पण किती झाला? शंभर. शंभर आणि पाच किती झालं? एकशे पाच छेद शंभर कंसाचा घन. एकशे पाच छेद शंभरचा घन म्हणजेच एकशे पाच छेद शंभर किती वेळा? तीन वेळा. लिहू का असं? दोन शून्याला दोन शून्य गेले, इथला एक शून्य, इथला एक शून्य गेला, बरोबर. हां, पाच दुने दहा, पाच दुने दहा, पाच एक पाच, बरोबर. बे एक बे, बे एक बे, बे दुने चार, हम्म. पाच दुने दहा, शून्याला शून्य, पाच दुने दहा, पाच एक पाच, पाच चोक वीस, पाच दुने दहा, पाच एक पाच, चार एक चार, चार त्रिक बारा, तीन गुणिले एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस, तीन गुणिले एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस, एकवीसचा तीन वेळा गुणाकार म्हणजेच एकवीसचा काय करायचा? घन करायचा. हां, एकवीसचा घन कसं करणार? दोनचा घन सुरुवातीला आठ, एकचा घन शेवटी एक. पहिल्या पहिल्या अंकाचा वर्ग गुणिले दुसरा अंक, दोनचा वर्ग चार गुणिले एक किती झालं?
ह्यातल्या संख्या
चार. परत दुसऱ्या अंकाचा वर्ग गुणिले पहिला अंक, एकचा वर्ग एकच गुणिले दोन किती झालं? दोन. पहिले आणि शेवटची संख्या सोडून द्या, मधल्या संख्यांची काय करा? दुप्पट करा. दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ, यांची बेरीज करायची. एकाशी एक, चार आणि दोन सहा, आठ आणि चार बारा, दोन हातच्याला एक, आठ आणि एक नऊ, ब्याण्णव एकसष्ट. तीन गुणिले एकवीसचा घन किती आला?
किती आला?
ब्याण्णव एकसष्ट. तीन न गुणायचं. हां, नऊ त्रिक सत्तावीस हजार, दोनशे त्रिक सहाशे, सत्तावीस हजार सहाशे, साठ त्रिक एकशे ऐंशी, सत्तावीस हजार सहाशे अधिक एकशे ऐंशी, सत्तावीस हजार सातशे ऐंशी, सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी एवढी होईल. तीन वर्षानंतर ती लोकसंख्या किती होईल? सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी. पर्याय क्रमांक तीन. समजलं? परफेक्ट समजलं? जायचं पुढं.
पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, पंचवीस हजार रुपये मुदलाची चक्रवाढ व्याजाने तीन वर्षात त्रेचाळीस हजार दोनशे रुपये रास होते, तर व्याजाचा दसादशे दर किती? काय करायचं? सूत्र वापरायचं. अमाऊंट म्हणजेच रास बरोबर मुद्दल गुणिले एक अधिक रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजेच व्याजाचा दर भागिले शंभर कंसाचा एनवा म्हणजेच कालावधी. हां, रास दिले तुम्हाला म्हणजे अमाऊंट दिलेले किती आहे? त्रेचाळीस हजार दोनशे. मुद्दल दिलेलं आहे किती? पंचवीस हजार गुणिले एक अधिक व्याजाचा दर माहीत नाही, आर तसंच राहू द्या, छेद शंभर कंसाचा एनवा. किती वर्षात? तीन वर्षात, म्हणजे यांची किंमत किती आली? तीन. पंचवीस हजार गुणाकार तिकडे आल्यानंतर भागाकार, त्रेचाळीस हजार दोनशे भागिले पंचवीस हजार, दोन शून्यला दोन शून्य जाते तर घालवून टाका, पलीकडे कंस सोडवा. हां, या एकला कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे? एक आहे. इथं छेद शंभर आहे, इथं शंभर करण्यासाठी खाली कितीने गुणणार? शंभरने. छेदात शंभरने गुणलं तर अंशात पण शंभरने गुणणार. शंभर एक शंभर अधिक आर, शंभर अधिक आर, छेद समान झाला तर एकदाच लिहिणार, कंसाचा तिसरा. हम्म. त्याला दोनने भाग जाते, दोनशे पन्नासला आणि चारशे बत्तीसला दोनने भाग जाते, घालवा. बे एक बे, दोनातून दोन गेलं किती राहिलं? शून्य, वरनं घेतलं पाच, बे दोन्ही चार, पाचातून चार गेलं किती राहिलं? एक, एकावरती घेतलं शून्य, किती झालं? दहा, बे पंचे दहा. हां, बे दोन्ही चार, चारातून चार गेलं शून्य, वरनं घेतलं तीन. हां, बे एक बे, तीनातून दोन गेलं किती राहिलं? एक, एकावरती घेतलं दोन, किती झालं? बारा, बे सक्क बारा. दोनशे सोळा म्हणजे काय? सहाचा घन आहे. एकशे पंचवीस म्हणजे काय? पाचचा घन आहे. इकडे काय राहिले? शंभर अधिक आर छेद शंभर कंसाचा घन. आता एकच सोडवतो बघा मी. सहाचा घन छेद पाचचा घन म्हणजेच काय आलो? सहा छेद पाच कंसाचा घन बरोबर शंभर अधिक आर छेद शंभर कंसाचा घन. दोन्ही बाजूचं काय घेणार? घनमूळ घेणार. दोन्ही बाजूचं काय घ्यायचं? घनमूळ. हां, सहा छेद पाच चा घन आहे, त्याचं घनमूळ घेतलं किती आलं? सहा छेद पाच. ह्या कंसाचा घन आहे, ह्याचं घनमूळ म्हणजे हा असा कंस येणार शंभर अधिक आर छेद शंभर. शंभर इकडे भागा करा, तिकडे आल्यानंतर गुणाकारात सहा छेद पाच गुणिले शंभर बरोबर शंभर अधिक आर. हां, पाच ने शंभरला भाग जाते, पाच एक पाच, पाच दोन दहा, शून्याला शून्य, वीस सक्क एकशे वीस, वीस सक्क एकशे वीस बरोबर काय राहिलं? शंभर अधिक आर. शंभर अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होईल? वजा होईल. एकशे वीस मधनं शंभर गेलं तर आर किती येत आहे? वीस.
आर म्हणजेच रेट किती आला? वीस टक्के. पर्याय क्रमांक चार. समजलं? शंभर टक्के समजलं? काय नाही, ही शंभर अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होईल? वजा. एकशे वीस मधून शंभर गेलं, किती राहणार? वीस. आर ची किंमत किती आली? वीस. आर म्हणजेच काय? रेट ऑफ इंटरेस्ट, व्याजाचा दर किती आहे? वीस टक्के. समजलं?